हरियाणात जाऊन राहायचं.
क्यों?
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का?
हो, है यहाँ पे ऐसे ही है.
पण क्यों? कौन बोला इसे?
आ- आम्हाला येत नाही हिंदी.
नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना.
आता तो पैसेच देतो तुला,
हाँ,
अरे मन अरे मन पैसे
पैसेच देतो
नहीं देने का ना पैसा. हाँ ठीक है ठीक है,
लावून ठेवलंय नुसतं. ऑर्डर ऑर्डर खराब द्यायची, धंदा चुकीचा करायचा.
बोलो बोलो और बोलो. दिखाओ ना ऑर्डर खराब है तो दिखाओ, ऑर्डर खराब है तो दिखाओ ना मेरे को.
फोन करना पड़ा ना मेरे को तुमको कि ऑर्डर ढंग से भेजो.
मैंने फोन किया था आपको, मैंने स्टार्टिंग कॉल किया था, मैंने आपको पूछ एड्रेस पूछने कंफर्म करने के लिए कॉल किया था.
करते का फोन त्या संजय संजय पाटीलला कर फोन.
हाँ किसको भी करो, मैं जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का.
तेरा तो अब अरे मन बोल तू पण बोल.
हाँ बोलो ना,
तुमने मेरा वीडियो नहीं निकालने का, मैं तुम्हारा निकाल सकती हूँ.
क्यों? बट क्यों ये जबरदस्ती है? तू मेरा वीडियो मत निकाल, मैं तुम्हारा वीडियो निकालूंगी, ये कौन सा जबरदस्ती है?
अरे मन हॅलो,
हाँ लगाओ ना मैम, बट नहीं आता तो किधर से सीखने का?
सीखने का नहीं तो जा उधर जा, वापस जा तू इथनं.
थांब त्याला दे, थांब थांब रुक. जो रग से बोला ना नहीं आता है, शिकून घ्यायची.
हाँ और जब नहीं आता है तो क्या बोलने का?
किधर रहते है तुम?
मैं हरियाणा में ही रहता हूँ.
तो इधर नहीं काम करने का फिर, ठीक है ना? भेजू क्या वीडियो?
भेज दो ना, किसको भेजोगे?
नाम बोल, किधर रहता है?
रोहित नाम है मेरा. टैंक.
मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी भाषा वापरावी म्हणून आग्रही असल्यामुळे वादा वाद जो आहे तो निर्माण झालेला आहे भांडूपमध्ये. माझ्याबरोबर डॉक्टर वैदेही अ, पाठक मॅडम आहेत. हा व्हिडिओ अ, वैदेही मॅडम सकाळपासून आपण पाहतोय. नेमकी घटना काय घडली? तुम्ही एवढं दिसतंय की तुम्ही त्या डिलिव्हरी बॉयला मराठी बोलावं म्हणून आग्रही आहात आणि तो डिलिव्हरी बॉय तुम्हाला उत्तर देतो आहे. नेमकी काय घडलं, हे सगळं प्रकरण काय आहे?
सर, सर्वप्रथम तर अ, मी हे सांगेल की आमच्या साईडनी जे काय अ, आमच्या साईडनी काहीच व्हायरल झालेलं नाही आहे. जे जे डिलिव्हरी बॉयनी व्हायरल केलेलं आहे त्याचं इंटेन्शन काय होतं, त्यांनी कोणाच्या सांगण्यावरनं ते केलं, याचा पहिले तुम्हाला व्हेरीफाय करावं लागेल. झालं असं की दहा तारखेला संध्याकाळी आम्ही पिझ्झा ऑर्डर केला डॉमिनोजचा आणि माझ्या मुलांनी पहिले ऑर्डर देताना मराठीतनंच सांगितलं होतं की जर अ, कोणी तिथे मराठी असेल समजणारं तर त्यांना फोन द्या, कारण की समोरच्यांनी ज्यांनी कोणी फोन उचलला होता ते हरियाणवी लँग्वेजमध्ये बोलत होते, तर आम्हाला पण त्यांचं बोलणं समजत नव्हतं आणि त्यांना पण आमचं समजत नव्हतं मराठीतलं. तर माझ्या मुलांनी ऑर्डर दिली पिझ्झाला डॉमिनोजच्या स्टेशनजवळच्या युनिटला. त्याच्यानंतर जो मुलगा पिझ्झा घेऊन आला त्याला आम्ही म्हटलं होतं की आम्ही बॉक्स ओपन करून बघू, कारण की दोन तीन वेळा जेव्हा पण पिझ्झा आले होते त्यावेळेला बॉक्स फाटलेला होता आणि स्पिल आउट झालेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही व्हेरीफाय करू की हे बरोबर तुम्ही प्रॉपर डिलिव्हरी केलेली आहे की नाही आणि पेमेंट दिलेलंच होतं ऑनलाईन. तर त्याच्यावर तो बोलला की नाही, आप ऐसा खोल नहीं सकते हो बॉक्स को. तर माझ्या मुलांनी पेमेंट दिलेलं असल्यामुळे तो पिझ्झाचा बॉक्स उघडून बघितला आणि त्याच्यानंतर तो काहीतरी हरियाणवी ॲक्सेंटमध्ये बोलायला लागला जोरजोराने, म्हणून तो बोलला की मराठीत बोल नाही तर हिंदीत बोल. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यात हे दिसत आहे की मी सुद्धा त्या माणसाशी हिंदीतच बोलत आहे, जरी मी महाराष्ट्रीयन असली तरी, की त्याला एक कोऑपरेशन आणि सपोर्ट मिळाला पाहिजे. त्यांनी ते पर्प आणि त्याचं ॲरोगंट नेचर जे तो जोरजोराने ओरडून बोलत होता ते मला मी रेकॉर्ड करायला लागली होती, कारण की कस्टमर म्हणून तो माझा राईट आहे, कारण त्यांना रेटिंग द्यावं लागतं नंतर की ज्या व्यक्तीने डिलिव्हरी दिलेली आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला बिहेवियर कसं वाटलं, म्हणून मी ते रेटिंग दिला देण्यासाठी मी त्याचा एक प्रूफ म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. तर त्यांनी काउंटरनी माझा पण व्हिडिओ रेकॉर्ड करायला घेतला की मी त्याला क्रॉस केलं की तू का रेकॉर्ड करतोय माझं, तुझा तुला राईट नाही आहे, मी कस्टमर आहे, मी पिझ्झा ऑर्डर केलेला आहे, तर मला तो राईट आहे, कारण प्रिव्हियस एक्सपिरियन्स वॉज बॅड. तर त्याच्यावरनं वाद सुरू झाला आणि तो वाद शिको शिक शिकोपाला गेला आणि नंतर त्यांनी स्वतःच त्याच्या तोंडाने म्हटलंय की पैसा नहीं देना है क्या तो मत दो, ये कौन सा जबरदस्ती है की मराठी नहीं आएगा तो पैसा नहीं मिलेगा. जबकि आम्ही असं काहीच म्हटलेलं नाही आहे, आम्ही त्याचा पैसा पहिलेच दिलेला होता आणि तो मुजोरीने बोलत होता की तुम तुम लोगों को मराठी हम पे तुम जबरदस्ती कर रहे हैं तो तुम हिंदी लोगों से ऑर्डर क्यों करते हो, ऑर्डर हिंदी होटल से ऑर्डर क्यों करते हो, मराठी लोगों से ही ऑर्डर दिया करो और ऑर्डर मांगवाया करो, असं त्यांनी बोलला. आणि नंतर त्यांनी मला रात्री बारा एक वाजता फोन केला की मी तुमची सार्वजनिक म्हणजे प्लेसला येऊन माफी मागेल, on camera live T V चॅनलला येऊन माफी मागेल, माझी चूक झाली, मी अनाथ आहे, मला आई वडील नाही आहे, माझी चूक झाली, मला माफ करा मॅडम, मी तुम्हाला तुमची मी सगळ्यांसमोर येऊन माफी मागेल. माझं हेच एक मीडियाला आव्हान आहे की तुम्ही ज्या ज्या हिंदी मीडियानी आमचं व्हायरल केला, त्यांनी केलेला व्हिडिओ व्हायरल जो केला आहे त्याच्यासाठी आता कोण जबाबदार आहे? आमची इज्जत मानहानी झाली आहे. माझ्या मुलाची उद्या पेपर आहे सेमिस्टरचा, मी डॉक्टर आहे बाय प्रोफेशन, आणि केवळ प्रसिद्धीसाठी त्या थर्ड पार्टीने व्हायरल केलेल्या व्हिडिओला तुम्ही आम्हाला कसं काय जबाबदार धरून राहिले?
वैदेही मॅडम, खरं तर या संभाषणामध्ये महत्वाचा मुद्दा होता मराठीचा.
हां,
ज्या पद्धतीने तुम्ही त्याला म्हणताय की मराठीमध्ये मराठीत बोल, तुमचा मुलगा सचिन देखील हेच म्हणतोय की मराठीमध्ये बोल, आर्यन आर्यमान आर्यमान म्हणतोय की मराठीत बोल, पण त्याच्यात आरोगन्सी दिसते, तो आरोगंटली म्हणतोय की नाही बोलेगा.
मराठीत मुलगा सचिन नाही, मुलगा आर्यमान आहे. हां, नाही बोलेगा. हां,
हा नेमका काय प्रकार घडला? कारण तुम्हाला त्या अगोदर देखील फोनवर तुमचं बोलणं झालं होतं.
तर त्यांनी ते तिकडनंच त्याला ब्रेन वॉश करून पाठवलं असेल मे बी, आणि तो कुठे राहतो काय करतो आम्हाला काहीच माहीत नाही. आणि त्यांनी मायलेकांच्या नात्याला त्यांनी काळीमा फासली आहे हे सांगून की हे कपल, आम्ही नाही आहे कपल, तो माझा मुलगा आहे, मी मी त्याची आई आहे, आम्ही पेमेंट सगळं आमचं कायदेशीर आम्ही पूर्ण केलं होतं, पण ही हिंदी सायडर लोकांची मुजोरी आम्ही सहन करणार नाही. आम्ही मराठी लोक आहे, आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठीच बोलू आणि आम्ही काही चुकीचं केलेलं नाही आहे असं मला वाटतं. कारण फडणवीस सरकारने पण फरमान सोडलेला आहे की आता प्रत्येक ठिकाणी सरकारी ऑफिस असो किंवा जे पण कार्यालय असो, डॉक्टर हे तर मराठीमध्येच बोलावं लागेल. आम्ही पण तेवढं समजून घेतो, जर कोणाला येतच नसेल तर आम्ही पण सपोर्टने कोऑपरेट करून हिंदी बोलतो किंवा इंग्लिश बोलतो, पण यांची मुजोरी आम्ही सहन नाही करणार. आणि त्यांनी जे हे कृत्य केलेलं आहे हे केवळ त्यांनी पब्लिसिटीसाठी केलेलं आहे, त्याच्यावर आमचा काहीही आमचा रोल नाही आहे, कारण आम्ही तो व्हिडिओ व्हायरल केलेला नाही आहे.
वैदेही मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुमची नेमकी मागणी काय आहे? कारण ह्या स्थितीमध्ये वारंवार मुंबईसारख्या शहरामध्ये मराठी माणसांच्या संदर्भात हे प्रश्न वारंवार समोर येतात. तुम्ही मराठीसाठी आग्रही होतात, आता नेमकी तुमची काय मागणी असणार आहे?
मी सगळ्या मराठी आणि महाराष्ट्रातील लोकांना आव्हान करेल की जिथे जिथे असा अनुभव होईल तिथे तिथे प्रत्येक मराठी माणसाने मराठी माणसासाठी साथ दिली पाहिजे, ताकदीने सगळ्यांनी एकजुटीने सपोर्ट केला पाहिजे मराठीसाठी. कारण की या एका कृतीमुळे माझी समाजात तर जी काय इमेज त्यांनी स्पॉईल केलेली आहे त्याच्यासाठी मला वेगळं आता पुन्हा पुन्हा लोकांना क्लॅरिफाय करावं लागेल. माझं एकच म्हणणं आहे, डॉमिनोजने सर्व सगळ्यांसमोर येऊन माफी मागावी. माझं काहीच चुकलेलं नव्हतं, हे त्यांनी खोटं व्हायरल केलेलं आहे की आम्ही पैसे दिले नाही आहे किंवा आम्ही असं म्हणत आहे की मराठी नाही बोललं तर तुम्हाला पैसा नाही मिळणार, असं काहीच नाही आहे. त्यांनी त्याच्या तोंडाने म्हटलेलं आहे. आणि जे झालेली माझी बेइज्जती आहे त्याच्यासाठी मी डॉमिनोजवर, हिंदी न्यूज चॅनल्सवर आणि जो कोणी तो डिलिव्हरी बॉय होता रोहित, त्याच्यावर डिफेमेशनचा दावा टाकणार.
धन्यवाद. माझ्याबरोबर डॉक्टर वैदेही पाठक मॅडम होत्या. त्यांचा मुलगा आणि ते ज्यावेळेस ही डिलिव्हरी केली पिझ्झाची आणि त्या संदर्भात जो त्यानंतर मराठीचा वाद झाला त्यावर त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. या प्रकरणी maharashtra नवनिर्माण सेना जे आहे ते आक्रमक झालेले आहेत, ते देखील या डिलिव्हरी बॉयचा सध्या शोध घेत आहेत आणि या सगळ्या प्रकरणी आता ते कायदेशीर जे आहे ते डॉमिनोज असेल किंवा जो डिलिव्हरी बॉय आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची प्रक्रिया देखील पूर्ण कर करीत आहेत आणि एकूणच आता या प्रकरणी पुढील कारवाई जी आहे ते ते करणार आहेत. मात्र वारंवार मुंबईसारख्या शहरामध्ये मराठी भाषेच्या संदर्भात वाद जे आहेत ते निर्माण होत आहेत, त्यामुळे प्रशासनाने आणि सरकारने देखील काहीतरी पावलं उचलणं गरजेचं आहे. वैदेही मॅडम,
अजून मी एक thanks म्हणेन मराठी मीडिया ABP माझाला की त्यांनी माझी बाजू समजून घेतली. प्लस मी इथले जे मशालचे शिवसेनेचे जे खासदार आहेत संजय नेना पाटील सर, सुनील राऊत सर आणि मराठी मीडियाची मी आभार व्यक्त करेल की त्यांनी आणि मनसेची, त्यांनी माझी बाजू ऐकून घेऊन मला सपोर्ट केलेला आहे, खरी बाजू ऐकून घेऊन मला सपोर्ट केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. आणि मी पुढे पण मीडियाकडून अपेक्षा करेल की खरी साईड आणून त्यांनी ते व्हिडिओ डिलीट केले पाहिजे. जे जे व्हिडिओ ज्या ज्या वे पेजवरती व्हायरल केलेले आहेत तिथे त्यांनी अपोलोजाईज करून ते व्हिडिओ डिलीट केले पाहिजे, ही माझी मागणी तर राहीलच. आणि जे खरं आहे ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे, त्याच्यावर तुम्हीच आता न्याय द्यावा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद वैदेही मॅडम. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.